श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक स्वामी भक्ताच्या आयुष्यात असा प्रसंग एकदा तरी येतो की त्यावेळेला वाटतं की खरंच जगात देव आहेत, पण तो एक क्षण जर आपण टिकून राहिलो तर खरंच स्वामी मार्गात आपल्या आयुष्याचं सोनंच होतं. आयुष्यात कितीही संकट आले तरी स्वामींचं अस्तित्व कधीही नाकारू नका. आणि स्वामी स्वतः म्हणतात की अनन्य भावे मला शरण जा, त्यानंतर तुझ्या आयुष्याचा योगक्षेम मी चालवेल, मी तुला कधीही एकटं सोडणार नाही. आणि अशाच एका दृढ भक्तीचा आणि श्रद्धेचा आजचा अनुभव आहे. खरंच अंगावर शहारे आणणारा हा अनुभव आहे. अनुभव हा योगिताताई यांचा आहे. तर अनुभव त्यांच्याच शब्दात मी सांगायला सुरुवात करते. ताई म्हणतात, माझ्या माहेरी खूप स्वामीमय वातावरण आहे, त्यामुळे मीही लहानपणापासून स्वामीसेवा करते. पण माझं लग्न झालं आणि माझ्या सासरी कोणीच स्वामीसेवेत नव्हतं. माझ्या मिस्टरांचा देवावर वगैरे फार विश्वास नव्हता आणि सासूबाई पण फार काही देवाचं करत नसायच्या. पण मी मात्र लग्नानंतरही स्वामी सेवा सोडली नाही. मी रोज सकाळ संध्याकाळ जमेल तेवढी स्वामी सेवा करायचे आणि आठवड्यातून एकदा तरी मठात आरतीला जायचे. माझं पाहून हळूहळू माझ्या मिस्टरही माझ्यासोबत मठात यायला लागले. असंच आमचा संसार सगळा नीट चालू होता. मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा हा बारावीमध्ये असतानाचा हा प्रसंग आहे. माझा मुलगा अभ्यासाच्या बाबतीत फार सिरियस असायचा. त्याला काहीही करून सी ई टीमध्ये खूप चांगले मार्क्स पाडून गव्हर्नमेंट ऑटोनॉमस कॉलेजला ॲडमिशन घ्यायची इच्छा होती. आम्ही त्याला खूप समजवायचो की तू एवढं डोक्याला ताण आणून अभ्यास करू नको, अभ्यास कर पण खूप स्ट्रेस घेऊन किंवा आयुष्यातला हा लास्ट चान्स आहे असं समजून अभ्यास करू नको. पण तो काही ऐकायचा नाही. त्यांनी खूप अभ्यास केला, त्याची एक्झाम झाली आणि शेवटी रिझल्ट लागला. त्याला पाहिजे तसे मार्क्स त्याला मिळाले नाही. त्याच्यासोबतच्या मित्रांना खूप चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली, पण त्याला मात्र जे पाहिजे होतं ते कॉलेज मिळालं नाही. त्यामुळे त्याला खूप मोठा धक्का बसला. असं होतंच ना, आपल्यासोबतचे मित्र त्यांचे स्वप्न पूर्ण झाले पण आपण मात्र मागे राहिलो. हे आजकालच्या मुलांना मुलांच्या मनाला फार लागतं. पण खरं तर आपलंही त्यातून नक्कीच काहीतरी चांगलं असतं, म्हणून आपण पॉझिटिव्ह राहून पुढे चालत राहायचं असतं, असं आम्ही त्याला खूप समजवायचो. पण तो मात्र फार डिप्रेशनमध्ये गेला होता. आणि एक दिवस मात्र त्यांनी खूप वाईट पाऊल उचललं. आमच्या घरात त्याच्या अभ्यासाची रूम ही वर होती आणि आम्ही खाली राहायचो. तो अभ्यासाला वर बसत असायचा. एक दिवस त्यांनी स्वतःला स्वतःच्या रूममध्ये लॉक करून घेतलं आणि स्वतःला फाशी लावून घेतली. आम्हाला वाटलं तो वर झोपला असेल किंवा मित्रासोबत फोनवर बोलत असेल, म्हणून आम्ही कुणी एवढं लक्ष दिलं नाही. पण खूप वेळ होऊन गेला आणि माझी मुलगी देखील म्हणाली की दादा खूप वेळपासून वर गेला ना, अजून आला नाही. मग मला थोडं काहीतरी वेगळंच वाटलं, म्हणून मी वर गेले आणि रूमचा दरवाजा उघडला तर समोरचं दृश्य पाहून मी खूप मोठ्याने ओरडली, कारण माझ्या मुलांनी फाशी लावून घेतली होती.
आणि त्याची जीभ वगैरे पूर्ण बाहेर आलेली होती. त्यांनी नेमकं किती वेळ फाशी घेऊन किती वेळ झाला हे काही मग कळत नव्हतं, पण त्याची पूर्ण जीभ बाहेर आलेली होती आणि त्याला पाहूनच कळत होतं की तो या जगात नाही राहिला. मी मोठ्या मोठ्याने ओरडत होते, रडत होते. माझा आवाज ऐकून सगळे वर आले. समोरचं दृश्य पाहून तेही खूप घाबरले. आम्ही त्याला लगेच आमच्या गावातल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, पण सुसाईडची केस होती, त्यामुळे कोणीच त्याला ॲडमिट करून घेत नव्हतं. शेवटी आम्ही तशाच परिस्थितीत नागपूरला गेलो. तिथल्या हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलं. डॉक्टरांनी त्याला चेक केलं तेव्हा ते म्हणाले की याचा ब्रेन डेड झाला आहे, म्हणजेच हा कोमात गेला आहे. खरं तर तो त्या क्षणाला गेलेला होता, पण कुठेतरी एक धाकधूक असते ना, माणसाला खूप होप वाटत असते की काहीतरी चमत्कार होईल. अशाही परिस्थितीत माझी स्वामीवरची श्रद्धा काही ढळली नाही. मी त्यांना सांगितलं की तुम्ही ट्रीटमेंट चालू करा. मुलाची ट्रीटमेंट तिकडे चालू झाली आणि मी तसंच घरी आली आणि स्वामींची एकवीस दिवसाची सेवा सुरू केली. मलाच कळत नव्हतं मी काय करते आहे. माझ्या मुलाचा प्राण गेल्यातच जमा होता हे मला कळत होतं, तरीही मी स्वामीजवळ कळवळून त्याच्या आयुष्याची भीक मागत होती. मला माहिती नव्हतं की ते माझा हाकेला ओ देतील का, पण मी पूर्ण निष्ठेने सेवा करत होती. माझ्या मुलाला तिकडे ॲडमिट करून त्याच्यावर उपचार चालू होते. तो कशालाच रिस्पॉन्ड करत नव्हता. असं करत करत माझे एकवीस दिवस पूर्ण झाले आणि एक वीस दिवस पूर्ण झाले आणि एकविसाव्या दिवशीच्या रात्री का कोण जाणे पण मला बेचैनी वाटू लागली. मला करमतच नव्हतं. मी माझ्या मिस्टरांना म्हणाली की आपण नागपूरला जाऊया, माझ्या मुलाला बघायचं आहे मला. माझे मिस्टर तेव्हा काही ऐकत नव्हते. ते म्हणाले आपण सकाळी जाऊया, तू आता झोप. पण मी त्यांचं त्यांच्याजवळ हट्टच धरला आणि शेवटी त्यांनी माझं ऐकलं आणि आम्ही तेव्हाच नागपूरला निघालो. तिथे एवढ्या रात्री आम्ही हॉस्पिटलला गेलो. तिथले सिक्युरिटी गार्ड आम्हाला मध्ये पेशंटला भेटायला जाऊ देत नव्हते, पण मी त्यांना खूप विनवणी केली. नंतर त्यांनाही आमच्यावर दया आली आणि त्यांनी आम्हाला आत सोडलं. मी मध्ये गेली आणि काय चमत्कार म्हणाव की स्वामी लीला म्हणाव, माझ्या मुलांनी डोळे उघडले. त्यांनी मला पाहिलं आणि आई म्हणून हाक मारली. त्याला शुद्धीवर आलेलं पाहून मी खूप जोर जोरजोराने रडायला लागले. खूप खूप रडले. त्याला जवळ छातीशी घट्ट धरून रडले. आज फक्त आणि फक्त स्वामी कृपेने माझा मुलगा जिवंत आहे आणि मला सांगायला आनंद होतो की आज तो इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरला आहे. तर असा होता या ताईंचा अनुभव. खरंच कितीही संकट येऊ द्या, पण स्वामींचं अस्तित्व नाकारू नका. तुम्ही केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. महाराज कोणाचंच काहीच ठेवत नाही. तुम्ही जितकी सेवा केली त्याच्या दुप्पट तिप्पट ते तुम्हाला परत करतात. आणि एक वेळ आयुष्यात अशी येते की महाराजांसमोर उभं राहिल्यावर काय मागावं हेच तुम्हाला कळत नाही, इतकं भरभरून ते तुम्हाला देतात.